आर.सी. पटेल माध्यमिक विद्यालय भामपूर येथे जागतिक आदिवासी दिवस व क्रांती दिवस उत्साहात साजरा. आर.सी. पटेल माध्यमिक विद्यालय भामपूर येथे जागतिक आदिवासी दिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी आदिवासी समाजाची वेशभूषा घालून पारंपरिक नृत्य करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही.पी. दीक्षित सरांनी आदिवासी दिन व क्रांती दिनानिमित्त विद्यार्थ्यांना माहिती सांगितली. क्रांती दिनानिमित्त प्रेरणा घेऊन जीवनात पुढे जाण्यात संघर्ष करून मार्ग शोधण्याचा मंत्र दिला. ए. ए. चौधरी सरांनी क्रांती दिनाची माहिती सांगितली. डी.व्ही. ठाकरे यांनी आदिवासी दिनानिमित्त संयुक्त राष्ट्र संघटनेच्या नियम व पेसाबद्दल माहिती सांगून आदिवासी समाज मुख्य प्रवाहात कसा येईल याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात विद्यालयातील श्रीमती S.B. Patil, M.V. Pawara, U.R. Sonar, V.D. Patil, Shrimati Gaikwad madam, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली.
निसर्गाच्या रक्षणासाठी फळे, कंदमुळे गोळा करणं आणि या गोष्टींवर त्याचा उदरनिर्वाह चालू असतो. तर हा समाज मुख्य प्रवाहात यावा यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेने खरा आदिवासी जो आहे तो भारताचा खरा रहिवासी जो आहे तो आदिवासी आहे. आदी म्हणजे काय? जो आधी आलेला आहे. तर आदिवासी समाज ग्रामीण क्षेत्रामध्ये, पहाडांमध्ये, जंगलांमध्ये विखुरलेला आपल्याला दिसून येतो आणि तो मुख्य प्रवाहापासून मागे आहे. तो मुख्य प्रवाहात हे काही नियम तयार केले आणि ते पेसा अंतर्गत ते नियम जे आहे ते लागू करण्यात आले आणि त्या दिवसापासून आपण जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्टला साजरा करत असतो. आज आदिवासी दिवस आहे. आज आदिवासी दिवसानिमित्त आदिवासी बंधू आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये नृत्य करून हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करताना दिसतात. आता आपल्याकडे शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ 40% आदिवासी बांधव जे आहेत ते आपल्या सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी आपल्याला दिसतात.